नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज वेगळ्या पद्धतीचं कारलं बनवणार आहे. तर यासाठी मी इथं कारलं घेतलेलं आहे. तर एकदम बारीक कट करून घ्यायचे, मधलं बी काढून घ्यायचे आणि ह्याच्या फोडी बनवून घ्यायच्यात. तर अशा पद्धतीने मी चौकोनी फोडी बनवून घेतलेल्या आहेत. थोडंसं मीठ टाकायचे अर्धा चमचा आणि मिक्स करून झाकून ठेवायचे. तर हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे दोन चमचे, ती पण भिजत रात्रभर ठेवायची. तर बघू शकता, तर सकाळी दाखवत आहे तुम्हाला. तर डाळ आणि कारलं याच्यामध्ये टाकून घ्यायचे कढईमध्ये. तर ह्याला बघू शकता पाणी सुटलेलं आहे. तर फक्त कारलं घ्यायचे काढून. तर एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे पाण्यानं. त्याच्यात दुसरं पाणी टाकून कारलं शिजवून घ्यायचे. थोडंसं चिंच घ्यायची टाकायची थोडी. तर बघू शकता एकदम छान असं शिजत आलेलं आहे कारलं. गॅस बंद करायचा आहे. तर आता फोडी एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्यात. तर सर्व याच्यामधली चिंच बाजूला काढून टाकायची. तर आता एकदम छान असं फोडी शिजलेले आहेत. फोडणीसाठी कढई ठेवली. आता तेल टाकायचे याच्यामध्ये एक चमचा, मोहरी टाकायची अर्धा चमचा, लसूण अद्रक आणि खोबऱ्याची पेस्ट टाकलेली आहे मी याच्यात, तळून घ्यायची. तर आता ही फोडी टाकून घ्यायच्यात तेलामध्ये आणि सुरुवातीला तेलात परतून घ्यायची छान. घरगुती काळा मसाला टाकलेला आहे मी एक चमचा. तिथं गूळ टाकलेला आहे अर्धा चमचा. थोडंसं गरम पाणी टाकायचे. तर पाच मिनिट असं शिजवून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर टाकायची. शेंगदाणे भाजून कूट बनवलेलं आहे शेंगदाण्याचं, ते टाकून घ्यायचे याच्यामध्ये. तर दोन चमचे टाकलेलं आहे. मिक्स करून घ्यायचे. आता भाजी शिजत आलेली आहे.
बघू शकता, एकदम छान अशी भाजी तयार झालेली आहे. तर ही अशा पध्दतीने भाजी केल्यावर अजिबात कडू लागत नाही. तर आता हे थोडंसं पाणी ठेवायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आता भाजी शिजत. या आधीची एक मी कारल्याची भाजी वेगळ्या पद्धतीने बनवून टाकलेली आहे चॅनलवर. तर मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, मीठ थोडंसंच टाकायचं आहे. आता भाजी तयार झालेली आहे, गॅस बंद करायचा आहे. एकदम चवदार आणि टेस्टी अशी कारल्याची भाजी आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.